नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर जो शेतकरी बांधव दोन महिन्यांपासून गेल्या दोन महिन्यांपासून शेतकरी बांधव ज्या प्रति ज्या कापूस आणि अनुदान कापूस आणि सोयाबीन अनुदानाची आतुरतेने वाट पाहत होते, तर ते अनुदान आजपासून अखेर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मग मित्रांनो, ती चौतीस जिल्हे कोणते आहेत आणि त्या चौतीस जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे आजपासून वाटप होणार आहे, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आणि तुम्हाला जर अनुदान मिळवायचं असेल, ज्या शेतकरी बांधवांना अनुदान मिळवायचं असेल त्यासाठी त्यांना काय काय करावं लागेल हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मग ती चौतीस जिल्हे कोणते आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हेही सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी आहे. तर कोणत्या शेतकरी बांधवांना ई के वाय सी करण्याची गरज आहे? तर जे शेतकरी बांधव पी एम किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा या योजनेचा लाभ घेत आहेत, तर अशा शेतकरी बांधवांना आपले आपली के वाय सी करण्याची गरज नाही. परंतु ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे योजनेचा लाभ मिळत नाही, तर अशा शेतकरी बांधवांना आपली के वाय सी करणं हे अनिवार्य आहे. कारण आपल्याला कोणत्याही अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर तो आपल्याला डी बी टीद्वारे आपल्यापर्यंत येत असतो आणि त्यामुळे आपलं बँक खातं हे आधारला लिंक असणं खूपच आवश्यक आहे. ज्या शेतकरी बांधवांनी पी एम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ घेतलेला नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपली के वाय सी पूर्ण करावी आणि कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांपर्यंत या अनुदानाबाबत माहिती पुरवली जात नाही किंवा माहिती पोहोचत नाही, तर आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत असे व्हिडिओ नक्कीच पोहोचवत जा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. चला तर मग जाणून घेऊया की ती चौतीस जिल्हे कोणते आहेत आणि त्या चौतीस जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन पिकासाठी.
तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख बासष्ट हजार सहाशे सत्तर शेतकरी बांधव हे कापूस पिकासाठी पात्र आहेत. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे दोन शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये फक्त दोन शेतकरी हे कापूस आणि सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख दहा हजार एकोणावीस शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन खरीप पिक विमा दोन हजार तेवीससाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट शेतकरी बांधव हे कापूस सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकरी बांधव हे पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख छत्तीस हजार सातशे सात शेतकरी बांधव हे पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि त्यांना पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. नंतर सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण पन्नास हजार चारशे एकोणावीस शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप हे सुरू झालेलं आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण एकोणनव्वद हजार एकशे नऊ शेतकरी बांधव हे पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि वाटपही सुरू झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे बारा शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र असून त्यांनाही वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये एकूण तेवीस हजार सातशे बासष्ट शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले असून तेथीलही पिक विमा वाटप हे सुरू झालेलं आहे. त्यानंतर संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख अकरा हजार दोनशे सोळा शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी पात्र ठरलेले असून तिथेही वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकरी बांधव हे कापूस सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र आहेत. तर मित्रांनो आता यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकरी बांधव बांधवांना पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. त्यानंतर जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये तीन लाख वीस हजार सहासष्ट शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न हजार सातशे पंचवीस शेतकरी बांधवांना कापूस सोयाबीनचं पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न शेतकरी बांधवांना कापूस सोयाबीनचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकरी बांधव हे कापूस सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण तीस हजार एकशे अठ्ठावीस शेतकरी बांधव हे पीक विम्यासाठी पात्र ठरलेले असून तेथेही वाटप सुरू झालेलं आहे. भंडारा जिल्ह्याचा जर विचार केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये फक्त चारशे चोपन्न शेतकरी बांधव हे पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले असून पीक विम्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्याचा विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये ऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी बांधवांना कापूस सोयाबीन पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. गडचिरोली जिल्ह्याचा जर विचार केला तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण एक हजार एकशे त्र्याण्णव शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो यानंतर पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण अठरा हजार पाचशे अकरा शेतकरी बांधवांना कापूस सोयाबीन पीक विम्याचं वाटप हे सुरू करण्यात आलेलं आहे. नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण तीन लाख बावन्न हजार नऊशे त्र्याण्णव शेतकरी बांधव हे बांधवांना पीक कापूस आणि सोयाबीन पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस शेतकरी बांधव हे कापूस सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण पंच्याण्णव हजार सातशे सहा शेतकरी बांधव.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर. तर मित्रांनो, आता शेतकऱ्या शेतकऱ्यातील बँक खात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकूण दहा हजार रुपये पाठवले जातील अशी ग्वाही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप हंगामातील anudan अद्यापही मिळालेलं नाही. राज्य सरकारकडून तारीख पे तारीख मिळत होती, तारीख पे तारखेचा खेळ सुरूच होता. तर रविवारी कापूस आणि सोयाबीनचे anudan दिले जाईल असे असा दावाही कृषी विभागाने केला होता. प-, परंतु मित्रांनो, आता सोमवारी कापूस आणि सोयाबीनचं anudan म्हणजेच आजपासून कापूस आणि सोयाबीनचं anudan आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा केलं जाईल असंही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. आणि तसेच मुंडे यांनी कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना दहा हजार रुपये दिले जातील असंही म्हटलं. तर याचा फायदा सुमारे पासष्ट लाख कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना होईल असा दावाही मुंडे यांनी केलेला आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून रविवारी दोन हजार वीस असेल, दोन हजार एकवीस असेल आणि दोन हजार बावीस सालातील कृषी पुरस्कारांचे वाटप करण्यात आले. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार व पुरस्कार देऊन सी पी राधाकृष्णन यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री दादा भुसे, मंत्री दीपक केरकरांसह केसरकरांसह कृषी विभागाचे अधिकारी आणि शेतकरीही उपस्थित होते. यावेळी मुंडे यांनी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदाना